तर नमस्कार मंडळी, मी स्नेहा पाटील आजच्या या व्लॉगमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर माझ्या मागच्या व्लॉगमध्ये मी सांगितलं की मी चाललेली आहे गावी. एक मिनिट. तर मागे गेलेल्या एका व्लॉगमध्ये मी सांगितलेलं होतं की मी गावी चाललेले होते आणि ॲक्च्युली मला गावी व्लॉग बनवायचे होते, पण नाही काय कारणास्तव शक्य झालं. आणि आमच्या नणंदबाईंच्या घरची वास्तुशांती आहे आज, तर त्यासाठीच आज आम्ही इकडे सगळे जमलो होतो. आणि काय झालं की काही गडबडीत माझा फोन माझ्या मम्माच्या घरी राहिलेला आहे. मी किंजलला तिला पिक करायला गेले होते तिथे, तर त्यामुळे सकाळपासून शूट घेणं मला जमलं नाही आणि खूप घाई गडबड होती. तर आज मी आहोंचा फोन घेतलेला आहे आणि त्यावरती आजचा व्लॉग करते मी. तर आमच्या ताईने किती छान घर बांधलेलं आहे आणि खूप मला तर घर आवडलं, तुम्हालाही आवडेल. तर आता मी पूर्ण तुम्हाला घर दाखवते आणि पूजेची मांडणी देखील खूप उत्कृष्ट केलेली आहे. कसं असतं की आपलं क्षेत्र बदललं, भाग थोडासा बदलला की वेगवेगळ्या प्रत्येक पद्धती विधी दिसतात आपल्याला आणि खूप छान इथं वेगळ्या पद्धतीने विधी पूजा वगैरे केलेली आहे, तेही तुम्हाला पाहता येईल. खरं तर ह्या विधी पूजा सगळं पहाटे 4 वाजल्यापासून चालू झालं होतं, पण मला ते घ्यायचं होतं शूटमध्ये, पण मला इथं येणं शक्य नव्हतं कारण राजवीरमुळे मला इथं काही मदतही करता येणार नाही. त्यामुळे मग मी गावी हँडल करायला सगळं काही थांबले होते. आणि ताई, आमचे सासूबाई म्हणा किंवा जाऊबाई, नणंद आहेत प्रियाताई, दादा वगैरे हे सगळे काही जण रात्रीच आले होते. आता मलाही सगळ्यांनी हट्ट केलेला आहे इथं राहण्यासाठी, बघूया काय काय होतं आहे. पण मी फिरून तुम्हाला सगळं घर दाखवते, खूप छान आहे. आणि जेवण वगैरे आत्ताच आवरलेलं आहे, खूप छान मेनू होते. आणखीन एक पाहुणे येतच आहेत, जेवण कार्यक्रम आहेर वगैरे हे चालूच आहे. आणि आज सांगायचं विशेष म्हणजे तर आज आमची anniversary आहे. येस, 15 डिसेंबर 2014मध्ये आमचं लग्न झालं होतं आणि आज आमची anniversary ही आहे. खूप छान योगायोग घडून आला, काहीतरी कार्यक्रम पूजा विधी असं म्हणजे आम्ही पाहिलं. तर चला मग आजचा व्लॉग कसा कसा होतोय पाहूया, कंटिन्यू करूया.
तर मंडळी खूप छान पूजेची मांडणी केली होती, पण मला पुढचं शूट घेणं जरा शक्य झालं नाही. तर प्रणव त्यांनी शॉर्ट व्हिडिओमध्ये घेतलेलं होतं, तर तेच मी पुढं कंटिन्यू करते आहे. तर आत्ता आम्हा दोघांनाही आयर करण्यात येत होता आणि खूप छान हसी विनोद चाललेले होते. ते दरवाजाच्या पाठीमागच्या साईडला आहेत ना, दादांच्या बॅक साईडला, ते विश्वास भाऊजी आहेत. ते तर <laughs> कॉमेडीचे बादशाच आहेत, नुसतेच हसवत आहेत बघा सर्वांना.
टोपी घाला की राव. ही प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगायला हे जाऊन
दिले की टोपीवर काढून. काय ते टोपी त्यात आहे.
आई तिथे
त्यात आहे की.
म्हणून घाला म्हणतोय.
तिची मी ह्याने घेतली ती बायनं.
होय होय, लग्नाच्या आधीच घेतली.
काय याचंच बी
तांदळाचं घाला गटुळं. घाला तुमच्या कोंबड्या मोठं.
आता हुडकू कवा मोठं.
आणि लग्नाच्या वाढदिवसाची पण हार्दिक शुभेच्छा म्हणा.
कवा आहे?
आजच आहे की हो. काय
आता जाग्या वापरलंच नाही असं
काय आता हे असं आहे.
काय खरं आहे का?
अहो, होय की हो, आज मी मग फोटो बघायचा आहे.
सदा सुखी राहा, समाधानी राहा. खरंच आहे.
अहो, होय तर.
आजच आहे की
आजच झेंडा लावला होता.
आजच.
ए, केळ पाहिजे ना तुला? केळ पाहिजे.
यानंतर सायंकाळी दादांनी कुणालाही न माहीत होता केक आणला होता, सरप्राईजच होतं ते. पण केक आणला आहे, सेलिब्रेशन आहे म्हटल्यावर सुद्धा मला फ्रेश व्हायचं अजिबात झालं नाही, कारण खूप कंटाळा आला होता आणि सगळे कंटाळले होते, पण तरी देखील सगळ्यांनी आमच्यासाठी सेलिब्रेशन केलं.
Happy birthday, happy anniversary.
यानंतर सायंकाळी आम्ही मम्माच्या घरी गेलो, कारण आमच्या बॅग वगैरे सगळं काही तिथेच होतं. आणि सायंकाळी मम्मीच्याही घरी सेलिब्रेशन झालं. खूप छान दिवस गेला.
हॅपी anniversary to dear भाऊजी दीदी.
च्या व्लॉगच्या माध्यमातून पुन्हा एकदा मी सांगू इच्छिते यांना की जीवन जगण्याचा ध्यास तू, माझ्या शरीरातील श्वास तू, माझ्या जगण्याचा अविभाज्य भाग तू. डिअर नवरोबा, पुन्हा एकदा लग्न वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर मंडळी, तुमचंही प्रेम सदैव आमच्यासोबत असेच राहू दे आणि एकमेकावर विश्वास ठेवून आमच्यामध्ये निर्माण झालेले हे प्रेमळ नातं आहे ते तुमच्या आशीर्वादाने असेच सुरक्षित राहू दे.